आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी युट्यूब वर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन वर क्लिक करा आणि राहा अपडेट मी अभयसिंह देशमुख सहायक पोलीस अधीक्षक चाळीस गावात एकतीस मार्च रात्री पहाटे दोन वाजता भडगाव मधील आली स्टाफने तात्काळ भेट देऊन त्या डेडबॉडीची ओळख पटवली असता ती डेडबॉडी किशोर शिवाजी पाटील राहणार या आमची खात्री पडली यावरून अकस्मात मृत्यू दाखल होता बॉडीची बारकाईने पाहणी पंढरंग पवार यांनी केली असता थोडासा घातपाताचा संशय आम्हाला आला यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचा तपास केला घरच्यांची सखोल चौकशी केली असता असं लक्षात आले की पुष्पाबाई ही मैताची बायको आणि मैत यांच्यामध्ये पैशाचे दिनाघर बरेच वाद होते तिची चौकशी केली असता तिने सांगितले की आडंदी येथे राहणारा राजेंद्र शेळके महाराज ह्याने आणि तिने मिळून तिच्या नवऱ्याचा काटा काढला होता तर राजेंद्र शेळके महाराज याचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तत्काळ शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी केली असते असे समजले की मयत हा त्याच्या मयताची बायको आणि राजेंद्र शेडके यांचे संबंध होते आणि त्यामुळेच त्यांनी मयताचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता यामध्ये सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सर मॅडम मॅडम श्री कविता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग पवार चंद्रसेन पालकर पीएसआय शेखर डोमाळे हेड कॉन्स्टेबल निलेश ब्राह्मणकर पोलीस कॉन्स्टेबल भूषण शेलार पोलीस कॉन्स्टेबल भूषण मोरे यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः करत आहे धन्यवाद